नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण वनरक्षक व वनपाल पदांची 12वी पासवर भरती आलेली आहे. त्यासाठी पगार आहे 92 हजारापर्यंत. त्वरित अर्ज करा. याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा. भरतीचे असे नवनवीन नोटिफिकेशन येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. मित्रांनो नमस्कार. वनपाल वनरक्षक भरती 2024. वनपाल आणि वनरक्षक या पदासाठी भरती निघालेली आहे. यामध्ये पाहायला गेलं तर पात्रता फक्त 12वी असणार आहे. यामध्ये कोणकोणत्या पदासाठीची भरती आहे, तर त्या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे आणि कोणत्या ठिकाणी नोकरी तुम्हाला करावी लागणार आहे, त्यासाठी वयोमर्यादा, पगार, अर्जाची शेवटची तारीख आणि भरती संदर्भातील अर्ज शुल्क, अर्ज शेवटची तारीख, PDF जाहिरात आणि सर्व अर्ज कसा करायचा ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भरतीचा विभाग आहे कर्मचारी निवड मंडळ दमण अंतर्गत भरती. पदाचे नाव आहे वनरक्षक आणि वनपाल. कर्मचारी निवड मंडळ दमण अंतर्गत ही भरती होत आहे. पदसंख्या: वरील पदासाठी अर्ज करू इच्छित असलेल्या उमेदवारांसाठी एकूण 51 रिक्त जागा या ठिकाणी असणार आहे. यामध्ये वनरक्षक या पदासाठी 42 जागा भरण्यात येणार आहे, तर वनपाल या पदासाठी 9 रिक्त जागा भरण्यात येणार आहे. शैक्षणिक पात्रता: वरील पदासाठी अर्ज करू इच्छित असाल तर वनरक्षक या पदासाठी 12वी पास असणे आवश्यक आहे आणि वनपाल यासाठी 12वी पास असणं आवश्यक आहे. म्हणजे दोन्ही पदासाठी 12वी पास असेल तर तुम्ही अर्ज करू शकतात. वयोमर्यादा: वनपाल आणि वनरक्षक या पदासाठी दमण या ठिकाणी भरती होत आहे. यासाठी वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 27 इतकं एज लिमिट आहे. म्हणजे 27च्या वर तुमचं एज असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकणार नाही. अर्ज शुल्क: वरील वनरक्षक वनपाल या पदासाठी SC ST महिला उमेदवारांसाठी कोणतेही अर्ज शुल्क नाही, फ्रीमध्ये ते अर्ज करू शकतात. तर इतर उमेदवारांसाठी 200 रुपये अर्ज शुल्क या ठिकाणी लागणार आहे. नोकरीचे ठिकाण आहे दमण.
दरमहा पगार किती मिळणार आहे? तर वनपाल या पदासाठी 29,200 ते 92,300 या ठिकाणी मिळणार आहे आणि वनरक्षक या पदासाठी 21,700 ते 69,100 रुपये पगार मिळणार आहे. अर्ज पद्धत. वरील पदासाठी अर्ज करू इच्छित असाल तर यामध्ये वनरक्षक, वनपाल या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने शेवटच्या तारखेच्या अगोदर अर्ज करायचा आहे आणि अर्ज सुरू होण्याची तारीख 5 ऑगस्ट 2024 पासून अर्ज सुरू झालेले आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 सप्टेंबर ही आहे. 3 सप्टेंबरपर्यंत त्याच्या आत तुम्ही अर्ज करून घ्या. वनरक्षक आणि वनपालसाठी आवश्यक कागदपत्रे तर उमेदवारांचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड, 10वी 12वीची गुणपत्रिका, कास्ट सर्टिफिकेट लागू असल्यास, पासपोर्ट आकाराचा फोटो. म्हणजे जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट लागेल, नसेल तर नाही लागणार. जनरल वगैरे असेल तर त्याला काही कास्ट सर्टिफिकेट नाही लागत. पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर, ईमेल पत्ता, स्वतःची सही आणि डाव्या हाताचा अंगठा इत्यादी कागदपत्रे लागणार आहेत. अर्ज कसा करायचा? तर अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज भरण्यापूर्वी PDF जी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे ती पूर्ण एकदा सविस्तर वाचून घ्या. अधिकृत वेबसाईटला भेट देऊन संपूर्ण माहिती, सूचना काळजीपूर्वक वाचा. अधिकृत वेबसाईटची पण लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यानंतर सूचना वाचून झाल्यानंतर अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करा. अर्जाची लिंक वर दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 सप्टेंबर 2024 ही आहे. तर बघा, अशा प्रकारे ही खूप चांगल्या प्रकारे भरती आलेली आहे. फक्त क्वालिफिकेशन 12वी पासच लागत आहे. तर सर्वांनी इथे लवकरात लवकर अर्ज करावे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.